मी रमेश फुले, उत्तर नागपूर विधानसभेमध्ये मी उमेदवार होतो आणि उत्तर नागपूर विधानसभेमध्ये उमेदवार असताना मी उत्तर नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात प्रचार केला. लोकांपर्यंत मी घरोघरी पोहोचलो आणि घरोघरी पोहोचत असताना लोकांचा प्रचंड प्रतिसाद मला मिळाला. आणि यापूर्वी मी उत्तर नागपूरचे सर्व विकासाचे कामं राजकीयदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या विकासाचे कामं मी मागील चाळीस वर्षापासून मी करत आलो. त्यामुळे लोकांचा प्रचंड प्रतिसाद मला होता आणि त्यामुळे मला वाटलं की मला उत्तर नागपुरातून पस्तीस चाळीस हजार वोट मिळतील, कदाचित मी निवडून येऊ शकतो अशी माझी ख्याती होती. परंतु जेव्हा मतदान झालं त्या मतदानाच्या वेळात मला जे मला जे अपेक्षित वोट मिळायला पाहिजे होते ते मला अपेक्षित वोट म्हणण्यापेक्षा मला शून्य वोट मिळाले. आणि हा संपूर्ण महाराष्ट्रात झालेला घोर अन्याय, ई व्ही एमचा अन्याय हा आम्ही सहन करणार नाही. त्याकरिता मी जिल्हाधिकारी कार्यालय, निवडणूक निवडणूक आयुक्त यांना सर्वांना पत्र दिले आणि पत्र दिल्यानंतर मला असं वाटलं की आपण प्रेस समोर सुद्धा गेलं पाहिजे, कारण माझ्या माझ्यावर झालेला अन्याय हा फार मोठा अन्याय आहे आणि असाच अन्याय माझ्यावरती झाला तरी असा संपूर्ण देशा जे चित्र आपण पाहतो ते चित्र ई व्ही एममुळे फार घोटाळेबाज चित्र आहे आणि ई व्ही एममुळे ह्या राज्यामध्ये मोठ्या मोठ्या पक्षाची हवा खराब झाली आणि त्यामुळे हे ई व्ही एम आपण कुठेतरी हटवलं पाहिजे आणि चिठ्ठ्यांनी मतदान झालं पाहिजे. जोपर्यंत चिठ्ठ्यांनी मतदान होणार नाही तोपर्यंत तोपर्यंत उमेदवाराचा खरा चेहरा समाजातील लोकांना दिसणार नाही. आणि त्यामुळे माझे तिथं माझे अठरा वोट आहेत, माझे स्वतःचे अठरा वोट आहेत, दोनशे ब्याण्णव बूथ क्रमांक, प्रभाग क्रमांक तीन.
परंतु तिथं मला फक्त फक्त दोन वोट मिळाले. ही आश्चर्याची बाब आहे. जेव्हा मतपेटी उघडली आणि त्या त्यानुसार त्या बूथची जेव्हा काउंटिंग झाली त्यामध्ये फक्त मला दोन वोट मिळाले. आणि त्या संविधानानुसार आज ह्या राज्यामध्ये संपूर्ण सरकार सुरू आहे. परंतु आधीच्या काळामध्ये जे श्रीमंत लोक होते किंवा मालगुजार लोक होते तर ते आपल्या लाठी काठीने आणि पैशाच्या जोरावरती ते निवडून यायचे. परंतु आज संविधानामध्ये बाबासाहेबांनी दिलेलं संविधान हे सर्व सर्वांकरिता समान असलं पाहिजे, सर्वांकरिता समान आहे. परंतु भारतीय जनता पार्टीला ह्या संपूर्ण देशामध्ये अस्थिरता पसरवून आपला कुठेतरी सरकार स्थापन करण्याची घाई आलेली आहे. त्यामुळे समाजातील गोरगरीब वर्गाला, समाजातील सर्व समाजातील सर्व उमेदवाराला हार खावी पडली. मी एक अजून तुम्हाला उदाहरण देतो की कन्नड येथील गावामध्ये तळणेकर तळणेकर गाव आहे, तिथं एकूण त्या गावामध्ये तीनशे बारा मतं होते आणि तिथं मतदान झाले सहाशे चोवीस. तसेच नान तसेच चार आमदार असे आहे, नांदगाव, सिन्नर, दिंडोरी आणि येवला, यांना सरासरी वोट किती मिळाले? चारही लोकांना सारखे वोट मिळाले एक लाख एकोणचाळीस हजार. असे तुम्हाला माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहित आहे. महाराष्ट्रामध्ये वीस जिल्ह्यात पंजाब फ्रीज झालेला आहे. म्हणजे या या देशामध्ये किती वाईट स्थिती आहे ईव्हीएम मुळे, ह्या देशामध्ये किती वाईट स्थिती समोर आपल्याला जावं लागते आहे. पुढे भविष्यामध्ये जर असाच यांचा मालगुजारीपणा राहिला किंवा अशी त्यांची भारतीय जनता पार्टी जशी सरकार राहिली तर विरोधकांना विरोधी पक्ष काय पण तोंड उघडायला सुद्धा जागा राहणार नाही अशी स्थिती पुढे येणार आहे. आणि म्हणून मी इथं ही पत्रपरिषद घेत आहोत. आपण मला सहकार्य कराल किंवा करा त्या विनंतीसाठी, आणि माझा जो आवाज आहे, माझा आवाज हा पुढे महाराष्ट्रात पोहोचवा अशी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. कारण यापूर्वी मला अनेक लोक मला माझ्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला, मला विधानसभेत उभं राहू नये असे माझ्यावरती अनेक प्रयोग झाले. परंतु मी बाबासाहेबांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कट्टर अनुयायी असल्यामुळे, मी एक भीमसैनिक असल्यामुळे मी त्यांच्या कुठल्याही प्रलोभनाला न जाता मी अपेक्ष म्हणून ह्या या उत्तर नागपूरमध्ये उभा होतो, परंतु माझी शर्मनाक हार झाली, त्याबद्दल आम्हाला सुद्धा वाईट वाटते. आणि हा आवाज आपण कुठेतरी उठवला पाहिजे. मी उठवतो, परंतु पत्रकारांना माझी विनंती आहे की ईव्हीएमद्वारे जो झालेला अन्याय हा खोडून टाकण्यासाठी आपण आपण सर्वांनी मला प्रयत्न प्रयत्न करावे आणि सर्वांनी ईव्हीएमच्या विरोधामध्ये आवाज उठवावा. आणि ज्याप्रमाणे होत असेल मतदान पुन्हा होत असेल किंवा कुठेतरी आवाज उठत असेल आणि कुणाचा तरी आवाज दबू नये म्हणून आपण सर्वांनी आवाज उठवावा आणि ईव्हीएम बंद करावा किंवा पुन्हा मतदान करावा किंवा मोजणी करावी, अशीच मी सर्वांना विनंती करतो. मतदान आहे विरोधकाचे, तेवढे आमचे जे अपक्ष लोकांचे, मी याच्यामध्ये लिहिलेलं आहे, अपक्षाचं जेवढं मतदान आहे ते अपक्षाचं मतदान पूर्ण भारतीय जनता पार्टीला गेलेलं आहे. ते मशीन खिचलं, पूर्ण आवड ओढून घेतलं त्यांनी. आणि हाच प्रयोग हाच प्रयोग दोन हजार चौदा मध्ये झालेला होता. तिथेही मला मतदान असं म्हणजे मी उमरेड विधानसभेमध्ये उभा होतो दोन हजार चौदाला आणि तिथे मतदान असंच झालं की आम्हाला मत म्हणजे मी शरद पवार साहेब यांच्या पार्टीतर्फे राष्ट्रवादी आणि पूर्ण भारतीय जनता पार्टी सरकार आली दोन हजार चौदा मध्ये. आणि आज सुद्धा ती तोच प्रकार महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण देशामध्ये होईल, पण महाराष्ट्रामध्ये जास्त घाई आलेली आहे. सरकार आम्ही बसवलं पाहिजे म्हणून त्यांना घाई आली आहे. पण गोरगरीब उमेदवारावर ज्यांची इच्छा असते किंवा जे लोक तळमळीनं उभे राहतात, जे लोक काम करतात त्यांना काम करायची संधी मिळाली पाहिजे. परंतु भारतीय जनता पार्टी ईव्हीएमचा वापर करून आपली सरकार बसवत आहे तर ते फार वाईट स्थिती आहे. असं व्हायला नाही पाहिजे या देशात.
फुले साहेब,
मला नाही माहीत नाही. आणि ते इलेक्शन कमिशनरला आम्ही विचारलं तर त्यांनी म्हणे की भाई आम्हाला सुद्धा माहीत नाही. आता इलेक्शन कमिशनरला जर माहीत नाही तर आपण
कोणती टेक्नॉलॉजी याच्यात वापरल्या जाते किंवा जे कोणते चिपसेट त्याच्यात वापरल्या जातात ते मॅनिप्युलेट करता येतात का, किंवा याचं प्रॅक्टिकल मध्ये काही तुमच्या तुम्हाला तुम्ही ज्या उमेदवार होते तुमच्या समोर काही मशीन्स ॲट रॅन्डम काही मशीन्स घेऊन तुमच्या समोर काही दोन चार हजार मतं टाकून चेकिंग डेमो करण्यात आलं का?
नाही, तसं नाही केलं तरी मी तुम्हाला सांगतो की जेव्हा मी स्वतः मतदान केलं तेव्हा त्या आधी चिप खाली, ते जे चिठ्ठी होती त्या आधी खाली पडायची, म्हणून आता ती खाली पडत नाही, ती चिपकून राहते. मी मी तिथं थांबलो, मी प्रयोग केला, मी मी थांबलो, मतदान केल्यानंतर मी थांबलो तिथं की म्हटलं ही चीट खाली पडेल, पण ती चिठ्ठी राहते ना ती अटकून राहते, ती पडतच नाही खाली. आणि त्यामुळे तो भयंकर घोळ आहे.
ऑब्जेक्शन घेतलं नाही का तुम्ही?
घेतलं ना मी ऑब्जेक्शन, मी इथं लावलेलं आहे, मी मी तेव्हाच ऑब्जेक्शन घेतलं आहे, रायटिंगमध्ये दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्याला दिलं आणि निवडणूक आयुक्ताला पण दिलेलं आहे, मी मी लावलेलं आहे. आणि माझे जे मतदान झालं आहे हे बूथ लिस्ट पण लावली आहे. तिथं माझ्या घरचे आम्ही पाच भावंड आहोत, त्यांचे मुलं बाळाचे आमचे अठरा वोट आहे, तर त्यापैकी तिथं मला दोनच वोट मिळाले.
साहेबांनी काय सांगितलं मग? तुम्ही सांगितलं की जनतेचा रोष.
नाही, आम्ही आता पुढे कळवू म्हणे तुम्हाला. काय ते काहीच नाही सांगत, सब फोकणाबाजी आहे, सर्व सर्व मॅनेज आहे. जेवढी गव्हर्नमेंट आहे सर्व मॅनेज आहे.
पुन्हा मतदान हवं तुमच्याकडे मागणी आहे.
हो, बिलकुल झालीच पाहिजे पुन्हा.
त्याच्यामध्ये ईव्हीएम की बॅलेट वरती?
बॅ बॅलेट पेपरवरती पुन्हा मतदान ह्या संपूर्ण महाराष्ट्रात झालं पाहिजे.
झारखंडमध्ये का नाही?
हं?
झारखंड
आपण महाराष्ट्रापुरतं, आपण देशाचा विचार नाही करत. महाराष्ट्र.
झारखंड आहे, दिल्ली आहे.
हो, त्यांचे व्हायला पाहिजे ना. म्हणजे पूर्ण पूर्ण देशामध्ये मॅनेज करणं त्यांच्या हातात आहे आणि ते करून राहिले मॅनेज.
मॅनेज करणं द्यायच्या.
म्हणजे झारखंड पाहिजे नव्हतं असं म्हणत.
हो, अर्थात असेल ते.
सर्व ठिकाणी दाखवतील तर लोक शंका कसे करते?
फुले सर, काल बावनकुळे म्हणाले की लोकसभेच्या निवडणुकीनंतर भाजपला महाराष्ट्रात यश इतकं जास्त मिळालं नव्हतं, तेव्हा या गोष्टी काय निघाल्या, तेव्हा ईव्हीएम वर कोणी आक्षेप का उचलला नाही, अपक्ष म्हणा किंवा विरोधकांनी?
का बावनकुळे साहेबांना कसं आहे, त्यांना ते देवेंद्र फडणवीस साहेब यांना यांनी कसं त्यांना कोणतरी पाहिजे होता हातात पकडायला, म्हणून त्या बावनकुळेला पकडलं. पण त्यांना याबद्दल काही माहिती तेवढी राहत नाही. म्हणजे मला तरी त्या नॉन क्वालिफाईड माणूस आहे, त्यामुळे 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 याच्याबद्दल माहिती नसेल आणि त्यामुळे ते काहीतरी बोलतात.
नाही, उत्तर नागपूरमध्ये उत्तर नागपूरमध्ये आणि उमरेडमध्ये अं, नितीन राऊत कसे आले उत्तर नागपूरमधून आणि उमरेडमधून मेश्राम साहेब कसे आले?
ते ते ईव्हीएमचा घोड घोळ आहे ना. यांनी मी सांगतो ते तुम्हाला. हा, तुम्ही चांगलं बोलले, तुम्ही चांगलं बोलले, सांगतो तुम्हाला. यांनी काय केलंय की पूर्ण महाराष्ट्र विदर्भामध्ये जे शेड्यूल कास्टचे जे आमदार आहेत तेरा चौदा, ते पूर्ण निवडून यांची म्हणजे म्हणजे अशी म्हणजे पॉलिसी यांनी डिसाईड केली तर शेड्यूल कास्टचे चौदा, मग तो कुठल्या पक्षाचा असो, ते चौदा आमदार
पॉलिसी
नाही, तिथे माने साहेब पण होते ना उत्तर नागपूरमध्ये, माने साहेब पण होते.
का त्यांना त्याला भेटले ना होते, त्याला भेटले.
ते का नाही, नाही, ऍक्च्युली निवडून माने साहेब यायला पाहिजे होते ना,
निवडून हे आमदार होते ना अगोदर.
होते होते ना.
तर ते सेटिंग जमलं नाही का यांचं?
आपसात मॅनेज
नाही, ते भारतीय जनता पार्टीचे त्यांना वोट मिळाले, त्यांचे वोट असतात, पण या ग्रस्ताचे नव्हते.
त्यांनी मग राऊत साहेबांना सेटिंग केली का?
ते ते त्यांनी सेटिंग बाज माणूस आहे, त्याचं केलं त्यांनी, ते सर्वांनीच केलं. ते
नाही, कोणी केलं?
अरे सेटिंग माणूस कोण आहे?
कोण आहे?
जो आमदार निवडून आला तो सेटिंग बाज आहे.
कोण? नाव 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 नाव
नितीन नितीन आमदार म्हणून नितीन राऊत नाही निवडून, म्हणजे सेटिंग बाज तेच असेल ना,
आता उद्या उद्या दिवस ईव्हीएम मशीनचे आहे ना.
म्हणजे भाजपच्या सोबत अं, नितीन राऊतांचं सेटिंग आहे का हे म्हणण्याचं?
होऊ शकते.
होऊ शकते. म्हणजे जे निवडून, मी तुम्हाला सांगितलं ना, बाबासाहेबाच्या नावाचे म्हणजे जे शेड्यूल कास्ट आमदार आहेत, जे उमेदवार होते आणि पक्षाचे होते, ते तेरा आमदार विदर्भातून निवडून आले.
जे जे निवडून आहे.
म्हणजे कधीच नाही आले याच वेळा तेरा. त्यांना माहिती आहे, विरो विरोधकांना माहिती आहे की सर्वात मोठा आवाज अगर उठत असेल तर उत्तर नागपुरातून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेकरांच्या, भीम सैनिकांचा. बाकी कोणाला दम नाही, कोणी आवाज नाही उठला. हम आंदोलन करेंगे, जेल भरेंगे, आम्ही काही करू शकतो.
उत्तर नागपूरची जी सीट आहे ती आरक्षित आहे.
हो.
तर दुसऱ्या समाजाचा व्यक्ती तिथे निवडून येऊ शकणार नाही.
ते मान्य आहे.
तुम्हाला असं काही ऑफर आली?
त्याच्यावर आता ऑफर वगैरे नाही नाही माझ्या दबाव आला, ऑफर नाही, मी ऑफर मी विकत नाही ना.
नितीन राऊतांना आली असेल तशी ऑफर तुम्हाला होती?
कसा मी संस्था संचालक आहो, मी लोकांना शिक्षित करायचं काम करतो, लोकांचं डेव्हलपमेंट करायचं काम करतो, त्यामुळे मला कोणी ऑफर फॉफर देत नाही. ते माझ्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करते, पण मी कोणाच्या दबावाला ऐकत नाही.
तर कशा प्रकारचा दबाव?
कशा प्रकारचा दबाव होता आणि कोणी
जाऊ दे आता ते विषय झाला. आता आपला ईव्हीएम बद्दल बोलू. खूप लोकांनी म्हटलं मला, म्हणजे बीजेपी कडूनही आला, काँग्रेस कडूनही आला, म्हणजे जे सत्यता आहे मी ते बोलतो.
पण जे मुख्य मुख्य मुद्दा ई ईव्हीएमचा आहे.
आप बोल रहे हैं कि वो नॉन क्वालिफाइड है. हेलो
हा मुख्य मुद्दा, हाँ
आप बोल रहे हैं कि नॉन क्वालिफाइड है, किसको बोल रहे हैं? कौन नॉन क्वालिफाइड है?
नॉन क्वालिफाइड बहुत लोग हैं.
नहीं नहीं, अभी आपने दो लोगों का नाम लिया ना, उसमें थोड़ा नाम
नहीं, वो वो क्वालिफाइड वो तो पीएचडी है.
नहीं सर, जो नॉन क्वालिफाइड बोले आपने,
बहुत से आमदार ऐसे है हमारे उत्तर नागपुर में, बहुत से आमदार जो उम्मीदवार खड़े थे वो चौथी पांचवी खड़े, पांचवी पास है.
आपने दो लोगों का नाम लिए, उसमें से नॉन क्वालिफाइड किसको बोला आपने?
हाँ, वो नॉन क्वालिफाइड मैंने उनको नहीं बोला, वो क्वालिफाइड है, वो तो मैंने बोला पीएचडी है.
नहीं, वो पीएचडी अलग चीज है,
एक एक पीएचडी है, एक डॉक्टर है, एक
घुमाइए मत. नॉन क्वालिफाइड बोला आपने,
नहीं, अपना मुद्दा वो नहीं है कौन क्या है, अपना मुद्दा है ईवीएम का मुद्दा है, जो हमारे ऊपर हमारे ऊपर अन्याय हुआ उसका मुद्दा है, बाकी अपना मुद्दा नहीं है.
वो मुद्दा उठाना चाहिए,
नहीं वो वो
अगर दोबारा दोबारा वोटिंग नहीं हुई तो आगे में क्या करेंगे आप?
नहीं नहीं तो क्या करेंगे आप?
दोबारा वोटिंग है तो हम और खड़े रहेंगे ना, आंदोलन
आंदोलन.
वोटिंग के लिए हम आंदोलन करेंगे कि दोबारा वोट होना चाहिए, कोर्ट में जाएंगे. अब ये पहली ये ये सेकंड स्टेप है. पहली स्टेप जिलाधिकारी कार्यालय और निवडणूक आयुक्त अधिकारी, अब ये सेकंड स्टेप है तुम्हारे पास. इसके बाद में क्या होता देखेंगे और बाद में फिर कोर्ट में जाएंगे.
कोर्ट में तो पाँच साल ऐसे निकल जाते.
देखेंगे.
वो बाद में कैसा है देखो, अभी निकल जाते सत्ता जिनके हाथ में है, जितनी भैंस उसका लाठी वो बोलते हैं, उसी टाइप का है.
ना- नाना पटोले आणि आपले जे आहे अं, पण सेटिंग करून आले का?
नाही, त्याबद्दल नाही.
वो दमदार आदमी है, वो काय को आएंगे, वो नहीं आते ते.
नाना पटोले पण निवडून आले ना?
हो, तो त्यांच्या जिल्ह्याचा, आपण आपल्या उत्तर नागपूर बद्दल बोलू ना आपण.
ईव्हीएम
ते कसं ते महावीर, ते मोठे लोक आहेत,
नाही, उत्तर नागपूरमधून नितीन राऊत कसे आले?
ते कसे आले ते मला नाही माहिती. फक्त मी माझ्या ईव्हीएम बद्दल बोलतो, ते निवडून आले.
फुले साहेब, तुम्ही हे सांगितलं की जे निवडणूक आयोग आहे त्यांना हे माहित नाही की मशीन्स कुठून आल्या, झालेलं आहे की नाही, त्याचे काही रिसेट वगैरे झाली आहे का ती मशीन. तुम्ही तुमचं असं म्हणणं आहे तर हे खूप मोठं
नाही, पण हा फक्त उत्तर नागपूरचा प्रकार नाही, हा पूर्ण महाराष्ट्राचा प्रकार नसून देशाचा प्रकार आहे.
नाही, तुमचं म्हणणं असं आहे की निवडणूक आयोगाला हे माहित नाही की मशीनचा मॅन्युफॅक्चरर कोण आहे.
माहित आहे त्यांना, सर्व माहित आहे.
माहित आहे त्यांना, माहित
नाही, आता थोड्या बोलले ना.
नाही नाही त्यांना सर्व माहिती आहे. काल की परवा, कालच मी न्यूजमध्ये पाहिलो, कुठून तरी कन्नडमधून काहीतरी, नाही दुसऱ्या देशातून कोणता एक कुठून तरी त्या मशीन विदेशातून आल्या त्या मशीन. म्हणजे काल मी न्यूजमध्ये पाहिलं ते.
मशीन गुजरातवरून आणल्या गेलेल्या आहेत, हे तुम्हाला माहिती आहे का?
नाही, याबद्दल माहिती नाही. हा, तुमच्याकडून मी ऐकून राहिलो.
पण तुम्ही ते माहिती करून घ्या ना. समजा तुम्ही हा लढा करताय की याचं ऑडिट झालं का, टेक्निकल ऑडिट झालं का, त्याचं इन्स्पेक्शन होत आहे का मशीनचं रेग्युलर, ते कशा
करू ना, करू ना.
I T R मध्ये विचारू
प्रकारे काम करतात आहे, हे सगळं तुम्ही माहिती करा नंतर तुम्ही कोर्टापुढे या गोष्टी सादर
ते विचारून
आता I T
करू शकता.
मशीन आहे जर्मन
नाही त्या
R मध्ये विचारू विचारू
मधून आल्या ना,
हाँ
I T R मध्ये
machine आहे जर्मन मधून आल्या, ते बी बंद झाल्या.
रमेश जी, रमेश जी, आप एक तरफ एटीएम इसका सॉरी ईवीएम को खारिज कर रहे हैं कि उसमें वोटिंग नहीं होनी चाहिए, लेकिन सुप्रीम कोर्ट ये कहता है कि बैलेट पेपर पर वोटिंग नहीं होगी. ऐसे में आपका अगला कदम क्या होगा?
वो आंदोलन करेंगे, जन आंदोलन करेंगे, क्योंकि ये
सर्व जगात
हमारे संविधान में लिखा हुआ है कि अपने को लोकशाही है और लोकशाही में अपन आवाज उठा सकते हैं, अपना आवाज कोई बंद नहीं कर सकते, इसलिए अपन उसके विरोध में आवाज उठाना उठाएंगे,
सुप्रीम कोर्ट के अगेंस्ट में आवाज उठाएंगे?
आंदोलन, जन आंदोलन.
जन आंदोलन करेंगे ना. सुप्रीम कोर्ट है क्या जन आंदोलन?
खारिज कर दिया कि बैलेट पेपर पे वैलिड नहीं है वोटिंग, ईवीएम वैलिड है.
मैंने क्या बोला कि जिसकी सरकार है कहाँ पे सेंटर में जिसकी सरकार है उसका सुप्रीम कोर्ट है, कोई भी कोर्ट है उनका कोर्ट है. आप कितना भी करेंगे तो जिसकी सरकार है, जो यहाँ पे पंतप्रधान, वो ये सब अभी चलाता है, ये
यानी आपका सरकार ने जुडिशरी खरीद लिया है
दबा दबा के रखा है, अपने मुट्ठी में रखा है.
पण ईव्हीएम मशीन जे आहे ते कोणी आणले ते तुम्हाला माहित आहे का?
हाँ
कांग्रेस.
कोणी आणले?
जहाँ से आई थी वहाँ उस देश में तो बंद हुई ना, जर्मन में, जर्मन मधून आली ना तर जर्मन मध्ये बंद.
आखरी की राहुल गांधी ईव्हीएमच्या याच्यात आंदोलन करणार आहे, तुम्ही त्यांच्यासोबत
हो हो हो.